सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आता या सरकारी कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये 3 ते 12% वाढ. शासन निर्णय निर्गमित, तर पहा पगारवाढ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 3 ते 12 टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. शासनाने असा आदेश दिला आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जुलै 2024 पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 50 टक्केवरून 53% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक 1 जुलै 2024 पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. महागाई भत्त्यात 7% वाढ. जे राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक अद्यापही असुधारित वेतन श्रेणीत निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन घेत आहेत, त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन रकमेवर दिनांक 1 जुलै 2024 पासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर 239 टक्केवरून 246% करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक 1 जुलै 2024 पासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी 2025च्या निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी.